प्रभाग बारामध्ये आशा बुलबुले यांचा झंझावाती प्रचार, भाजपला वाढता पाठिंबा. शेवगाव निवडणूक. शेवगाव नगर परिषदेत सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग बारामध्ये भाजपच्या अधिकृत उमेदवार आशा खंडेराव बुलबुले यांनी गुरुवारी सकाळी जोरदार प्रचाराला सुरुवात करत मतदारांशी थेट संवाद साधला. हनुमाननगर, स्वामी समर्थ केंद्र, वरूर रोड, साईनगर, श्रीराम कॉलनी, नाईकवाडी मोहल्ला, खडक आदी प्रभागांत त्यांनी गाठीभेटी घेत मतदारांच्या समस्या जाणून घेतल्या. आमदार मोनिका राजळे यांच्या नेतृत्वाखाली शहरात मोठ्या प्रमाणावर विकास कामे झाली आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली नगरसेवक सागर फडके यांनी प्रभागात स्ट्रीट लाईट, रस्ते, भूमिगत गटार व्यवस्था, सभामंडप तसेच नाना नानी पार्क यांसारखी अनेक विकास कामे पूर्ण केली आहेत. या विकास कामांचा सकारात्मक परिणाम दिसून येत असून गाठीभेटी दरम्यान मतदारांचा कौल आशा बुलबुले यांच्या बाजूने झुकत असल्याचे चित्र आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक बारामध्ये भाजपने प्रचारात स्पष्ट आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे.
शेवगाव नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक बारा अच्या उमेदवारसाठी महिला ओबीसीसाठी माझी पत्नी आशा खंडेराव बुलबुले या उभ्या आहेत. मोनिकाताईच्या विकासाने आणि सागरभाऊ फडके यांच्या खंबीर साथीने या प्रभागात मतदार आम्हाला भरघोस प्रचंड प्रतिसाद देत आहे. या बळावर आम्ही विजयी होऊ आणि राहिलेला विकास पण पूर्ण करू. वीस तार येणाऱ्या वीस तारखेला शनिवारी कमळ या चिन्हावर अ, बटन दाबून आम्हाला भरघोस मताने विजयी करावं ही मतदारांना नम्र विनंती.